कोथरूडमध्ये गोळीबार झाला त्यापूर्वी आयुष कोमकरची हत्या झाली पुण्यात पुन्हा एकदा टोळ्या सक्रिय झाल्यात का असं वातावरण झालंय काय सांगाल याचा तपास कुठपर्यंत आलाय कोथरुडमध्ये जी फायरिंगची घटना घडलेली आहे गोळीबाराची जी घटना घडलेली आहे त्याच्याबाबतचा जो तपास आहे तो कोथरूड पोलीस स्टेशनमार्फत चालू आहे महत्वाची बाब म्हणजे की त्या घटनेमध्ये काय झालं कसं झालं कुठल्या कारणांनी झालं कशा पद्धतीने झालं याच्याबाबतची सगळी तपासाची प्रक्रिया ही कोथरूड पोलीस स्टेशन करत आहे मला असं वाटतं की, की आत्ता इतक्या आगाऊपणे त्या गोष्टीबाबत वाच्य करणं योग्य ठरणार नाही परंतु निश्चितच लवकरच मला काही गोष्टी माहिती आहेत त्याची कल्पना आहे परंतु याबाबत लवकरच आपल्या सगळ्यांना त्या गोष्टींबाबत अवगत केलं जाईल त्याच्यानंतर आपल्याला त्या विषयाबद्दल सर्व कल्पना सर्व ज्ञात होईलच परंतु त्याचबरोबर यापूर्वी झालेले जे गुन्हे आहेत त्याच्यामध्ये आपण जसं म्हटलं की समर्थ पोलीस स्टेशन या ठिकाणी खून झाला होता आयुष कोंकर या इस्माचा खून झाला होता आणि त्याच्यामध्ये त्याचे आजोबा जे एक गँग लीडर आहेत ते त्याच्यामध्ये ते आरोपी आहेत तर त्या गँगवरती सुद्धा जी कारवाई आहे त्या कारवाईची जी, जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया आजच्या घडीला त्याच्यात सर्व आत्तापर्यंतचे निष्पन्न झालेले जे आरोपी आहेत त्या सर्व आरोपींना आम्ही यशस्वीरित्या अटक करून त्यांना न्यायालयासमोर प्रोड्यूस करून तपासाच्या प्रक्रियेसाठी त्यांच्या सगळ्यांची पोलीस कस्टडी प्राप्त करून त्यातील ते तपास ते हा पुढे वेगाने चालू आहे ते करत असताना या सगळ्या गँग मेंबर्सनी ज्या पद्धतीने या आप त्यांच्या सगळ्यांच्या संपत्तीमध्ये वाढ केलेली आहे म्हणजे एखादी गँग ज्या पद्धतीने काम करते आणि स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी ते स्वतःच्या गँगचा वापर करून त्याच्यात संपत्तीमध्ये वाढ करत असतात तर त्या मोकाच्या तरतुदींचा वापर करून त्यांच्यावरती त्या अनुषंगाने सुद्धा कारवाई करण्याची प्रक्रिया टारलेली चालू आहे मला असं वाटतं की असल्या कुठल्या निष्कर्षापर्यंत मी ॲज ॲज डी सी पी म्हणून हे सगळं जेव्हा पाहतोय तेव्हा मी पोहोचलेलो नाही या सगळ्या ज्या गॅंग्स आहेत ज्या गँग्सपैकी जर आपण प्रमुख काही गँग्स जर बघितले जर आपण अभ्यास केलात तर त्याच्यातले प्रमुख जे आहेत गँग्सचे ते सगळेजण आज गजाळ आहेत काही गँग्सचे जे गँग लिडर आहेत हे आजही बाहेर आहेत परंतु ते धाकाखाली आहेत त्यांना याची पूर्ण कल्पना आहे की त्यांनी कुठं जर बोट जरी वरती केलं तर त्यांच्यावरती कारवाई होणार आहे गँगमधले जे मेंबर आहेत या मेंबर्सला सुद्धा अशाच पद्धतीने वागणं अपेक्षित असतं पोलिसांच्या धाकाखाली राहणं अपेक्षित असतं आणि त्यातला जर एखादा आगावपणा करत असेल तर त्याच्यावर काय कारवाई केली पाहिजे त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो एकंदरीत गेल्या एक दीड वर्षामध्ये जर आपण बघितलं तर अशा काही घटना ज्या घडू शकत होत्या त्या सुद्धा आपण टाळण्यात यशस्वी झालो त्या फक्त टाळल्याच नाही तर त्याच्यामध्ये इन्वॉल्ड असणारे जे कोणी असे अँटी सोशल एलिमेंट्स आहेत त्यांच्यावरती सुद्धा आपण चांगला त्यांचा कठोर समाचार घेत त्यांच्यावर कारवाई सुद्धा केलेली आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की नागरिकांनी घाबरू नये जी काही माहिती आहे जी काही तक्रार आहे कोणी असू द्या त्याच्याबद्दलची तक्रार आहे त्यांनी आमच्यापर्यंत ती पोचवाई जेणेकरून आम्ही वेळीच त्याचा योग्य तो बंदोबस्त करू शकतो मला हे नमूद करायचं आहे की आ, कोणीही असू द्या कसाही असू द्या आणि कुठेही असू द्या याने ज्याने सुद्धा अशा पद्धतीने एखादी गोष्ट चुकीची गोष्ट करण्याचा विचार जरी केला असेल तरी त्या गोष्टीबाबत कठोरात कठोर कर्थोर जी काही कारवाई असेल ती कारवाई सामोरं जाण्यासाठी तयार असणं गरजेचं आहे पुणे पोलीस असतील आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली मग सी पी सर असतील श्री अमितेश कुमार सर असतील जॉईंट सी पी सर रंजन शर्मा सर असतील ॲडिशनल सी पी क्राईम सर असतील दोन्हीही ॲडिशनल सी पीज ईस्ट डिव्हिजन एस्ट सर असतील या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मी डी सी पी क्राईम किंवा आमचे सर्व डी सी पीज जे कार्यरत आहेत झोनल डी सी पीज आहेत ते सर्वजण तत्परतेने पारदर्शकपणे आणि कठोरात कठोर कारवाई करून यांना जास्तीत जास्त काळात जेलमध्ये कसं जायला लागेल याची दक्षता घेऊन काम करणार पुणे शहरामध्ये जवळपास अकरा मुख्य गँग आहेत आणि त्याचबरोबर रायजिंग गँग किंवा त्यांच्यापेक्षा आकाराने लहान असलेल्या परंतु त्यांच्यासारखं मोठं स्वप्न बघणाऱ्या चुकीचं hmm. स्वप्न बघणाऱ्या अशा जवळपास अठ्ठ्याऐंशीपेक्षा जास्त गँग आहेत एकूण म्हणून शंभरच्या आसपास या गँगचा आकडा आहे आणि ज्यांच्यावरती स्थानिक डी वी पथक खंडणी विरोधी शाखा क्राईम ब्रांचचे इतर युनिट्स त्याचबरोबर पोलीस स्टेशन स्तरावर आणि झोनल स्तरावरती कार्यरत असलेल्या टीम्स हे सर्वजण त्यांच्यावरती लक्ष ठेवून असतात अंकुश ठेवून असतात आणि त्यांचा वे वे वेळोवेळी आढावा घेत असतात